नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे जे शेतकरी मृग बहार घेतात त्यांच्यासाठी परफेक्ट नियोजन आपण आज घेऊन आलेलो आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण परफेक्ट मोसंबी संत्रा मृग बहार व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, काही मुद्दे आपण घेतलेले याच्यामध्ये, ते म्हणजे पाणी कधी तोडायचं, म्हणजे पाणी बंद कधी करायचं, फवारणी कोणती घ्यायची, मेहनत कशी करायची, खत व्यवस्थापन कधी करायचं, पाणी किंवा पाऊस आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, त्याचबरोबर त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे, ती कोणती घ्यायची, आणि त्याचमध्ये जर आपलं झाडं ताणावर असताना अवकाळी पाऊस आला तर नेमकं काय करायचं, या 6 मुद्द्यावर किंवा 7 मुद्द्यावर आपण आज या ठिकाणी बोलणार आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, सुरुवात करूया झटपट. या ठिकाणी ज्या वेळेला आपल्याला पाणी तोडायचं त्यावेळेला आपल्या जमिनीचा अभ्यास करून, म्हणजे खरं पाहिलं तर आपापल्या शेतीचा शास्त्रज्ञ हा शेतकऱ्याशिवाय इतर कोणीही नसतो, आणि त्याच माध्यमातून जमिनीला ताण कधी बसतो आणि किती दिवस लागतात, जमीन आपली हलकी आहे का भारी आहे, त्याचबरोबर मध्यम जमीन असेल तर आपल्याला ताण किती दिवसामध्ये बसतो हे जाणून घेण्याचं काम शेतकऱ्याचं आहे, आणि त्यानुसार आपल्या जमिनीला जसा ताण बसल त्या हिशोबाने आपल्याला पाणी तोडणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाणी तोडायचं असेल तर भारी जमिनीमध्ये आपल्याला या ठिकाणी 40 दिवस लागणार आहेत परफेक्ट ताण बसायला. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला हलक्या जमिनीमध्ये जर पाहिलं तर आपल्याला जवळजवळ 30 दिवसात ते 35 दिवसामध्ये या ठिकाणी ताण बसू शकतो. 30 ते 35 दिवसामध्ये 100% ताण बसणार, कारण टेम्परेचर खूप आहे, उन्हाळा दिवस आहे, जास्त झाडाला पाण्याची गरज असते आणि आपण पाणी बंद केल्याच्या नंतर या ठिकाणी झाडं लवकरात लवकर ताणावर येऊ शकतात. त्याच्यासाठी 30 ते 35 दिवसामध्ये झाडं आपली जी हलकी जमीन आहे तर त्या जमिनीमधले ताणावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी हे झालं आपलं पहिला मुद्दा की जमीन ताणावर किती दिवसांनी येणार किंवा पाणी किती दिवसात तोडायचं. म्हणजे याचा अर्थ असा की आपल्याला पाणी जवळजवळ एप्रिल एंडिंगला किंवा त्याचबरोबर मेच्या सुरुवातीला आपल्याला झाडं पूर्णपणे ताणावर सोडणं गरजेचं आहे. तोपर्यंत आपण पाणी देऊ शकतो, परंतु एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला सुरुवातीचे जर 15 दिवस आपण मोकळं पाणी जर दिलं किंवा फ्लड पाणी जर दिलं तर त्याच्यानंतर मात्र आपल्याला ठिबकद्वारे मोसंबीच्या झाडांना किंवा संत्र्याच्या झाडांना पाणी द्यायचं आहे आणि हळूहळू कमी करत करत ते मे महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला झाडाचं पाणी पूर्णपणे बंद करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर सुरू करायची. मित्रांनो, या ठिकाणी पाणी दिल्याच्या नंतर किंवा पाणी बंद केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी फवारणी घ्यायची. आता ती कोणती घ्यायची आणि ती कधी घ्यायची हे पण महत्वाचं आहे. 15 मेच्या नंतर आपल्याला या ठिकाणी फवारणी घेणं गरजेचं आहे आणि टप्प्याटप्प्यानुसार आपण जर 2 फवारण्या केल्या तर आपल्या झाडावरती एकदम चांगल्यापैकी आणि ताकदवान फ्लावरिंग 100% निघणार. आता या ठिकाणी फवारणीचा मुद्दा येतो तो म्हणजे 0-52-34. या ठिकाणी फॉस्फरस लेवल वाढवण्यासाठी आपल्याला 0-52-34 प्रति लिटरसाठी या ठिकाणी 5 ग्रॅमचा वापर करायचा आहे. 5 ग्रॅम प्रति लिटर.
त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दुसरं जे घ्यायचंय ते म्हणजे मायक्रो न्यूटन घ्यायचं. या फवारणीमध्ये जरी झाडामध्ये थोडीफार डिफिशियन्सी अन्नद्रव्याची असेल तर ती कमी करण्यासाठी किंवा ती दूर करण्यासाठी आपल्याला मायक्रो न्यूटनचा चांगल्या कंपनीचा मायक्रो न्यूटनचा वापर या ठिकाणी करायचा आहे आणि तो 2 ग्रॅम प्रति लिटर या ठिकाणी मायक्रो न्यूटन घ्यायचा आहे. मित्रांनो मायक्रो न्यूटन आपण घेतल्याच्या नंतर आपल्याला फ्लॉवरिंगसाठी सुद्धा चांगल्यापैकी या ठिकाणी मदत होणार आहे. मित्रांनो त्याचबरोबर मायक्रो न्यूटनचा 2 ग्रॅमने वापर आपल्याला प्रति लिटरसाठी या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो त्याच्यानंतर आपली झाडं व्यवस्थितरित्या अजून ताण जरी बसला नसेल तर 100% झाडाला ताण येईल. त्याचबरोबर आपल्या झाडावरती फ्लॉवरिंग सुद्धा चांगली येईल आणि फॉस्फरस लेवल सुद्धा चांगल्यापैकी वाढेल. त्याचबरोबर मित्रांनो झाडामध्ये जर आपल्याला अवकाळी पाऊस जर झाला एखाद्या वेळेस तर आपल्याला त्यामध्ये 0-0-50 चा सुद्धा वापर आपल्याला एका फवारणीमध्ये या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो पाऊस हो अगर न हो परंतु 0-52-34 आणि 0-0-50 चा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. 0-50 चा वापर आणि त्याचबरोबर मायक्रो न्यूटन कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय दोन्ही फवारण्यामध्ये. त्याचबरोबर आता मेहनतीचा प्रश्न येतो. मित्रांनो ज्या वेळेला आपण झाड ताणावर सोडली त्याच्यानंतर आपल्याला मेच्या दुसऱ्या आठवड्यात तिसऱ्या आठवड्यात आपण झाडाची हलकीशी मेहनत करू शकतो. मोसंबी असो किंवा संत्रा असो याच्यामध्ये आपल्याला हलकीशी मेहनत करायची म्हणजे जसं रोटावेटर असन, आवतपाळी असन अशा अवजारांचा वापर करायचा आहे. जास्त खोलून घुसणारे म्हणजे मोगड्या किंवा अन्य इतर जे साधनं असतात तर त्यांचा वापर अजिबात करायचा नाही, जेणेकरून झाडांच्या जर मुळा तुटल्या तर अन्नद्रव्य शोषण करणारे मुळा ह्या कामातून जातात. त्याच्यानंतर झाडांना अन्नद्रव्य ग्रहण करायला अडचण येते आणि परिणामी आपले झाडं हे ट्रेसमध्ये जातात. आपण पाणी दिल्यानंतर किंवा पाऊस आल्यानंतर आपली झाडं ही दगावू सुद्धा शकतात. याच्यासाठी मेहनत ही वरच्यावर करा. मित्रांनो त्या ठिकाणी मेहनतीचा मुद्दा झाला. मेहनत आपल्याला करायची 15 मेच्या नंतर. 15 मेच्या नंतर आपल्याला या ठिकाणी मेहनत आपण बागेची करू शकतो. मित्रांनो त्याचबरोबर आता मित्रांनो या ठिकाणी खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करू शकतो. आता या ठिकाणी खताची मात्रा कधी द्यायची आणि आपल्याकडं शेवटला म्हणजे मे महिना संपल्यानंतर आपले जर बगीचा व्यवस्थित ताणावर आली तर आपण आपली विहिरीचा असेल, बोरचा असेल किंवा अन्य साधन आपल्याकडे या ठिकाणी असेल तर त्या माध्यमातून आपण झाडाचा जर ताण व्यवस्थित बसला असेल, झाडाला ताण व्यवस्थित आला असेल तर आपण या ठिकाणी घरचं पाणी वापरून सुद्धा बगीचा फोडू शकतो. आणि जर आपली झाडं व्यवस्थितरित्या ताणावर आली नसेल आणि पावसाला अवधी असेल थोडासा तर आपण पाऊस आल्यानंतर सुद्धा झाडं ही फोडू शकतो किंवा पावसावर सुद्धा आपली झाडं फुटू शकतात. परंतु आपल्याला त्या ठिकाणी पहिलं तर आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापनासाठी पूर्णपणे आपल्याला जागा आखून घ्यायची किंवा जे झाडाची बॉडी असते त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी नाल्या पाडून म्हणा किंवा आपली खताची मात्रा पावसाने वाहून जाणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार आपली खताची मात्रा देण्यासाठी आपल्याकडं खत अवेलेबल असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर खताची मात्रा कुठे द्यायची आणि खताची मात्रा बुजून पडेल याची मात्र काळजी घ्यायची. खत व्यवस्थापन करताना या ठिकाणी आपण 10-26-26 किंवा 12-32-16 या ठिकाणी याचा वापर करू शकतो. 12-32-16. मित्रांनो, या ठिकाणी दोन्हीपैकी एक कोणतंही खत आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला 10-26 जरी घेतलं तरी 700 ग्रॅम प्रति झाडासाठी घ्यायचंय या ठिकाणी. त्याचबरोबर किंवा 12-32-16 जरी घेतलं तरी आपल्याला या ठिकाणी 750 ग्रॅम या ठिकाणी याचा वापर करायचा आहे 12-32-16चा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सिलिकॉनचा वापर जर आपल्या बगीच्यामध्ये करता आला तर चांगली गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रति झाडाला 200 ग्रॅम मायक्रोन्यूटन या ठिकाणी आलं पाहिजे. मायक्रोन्यूटनचा सुद्धा वापर जमिनीमधून करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मायक्रोन्यूटन किमान आपल्याला मायक्रोन्यूटन या ठिकाणी 200 ग्रॅम प्रति झाडाला येईल याची मात्र काळजी घ्यायची. त्याचबरोबर आपण पूर्ण आंब्या बहारासारखा बेसल डोस संत्रा बागेला किंवा मोसंबी बागेला मृग बहारासाठी करू शकतो, कारण या ठिकाणी पूर्णपणे मृग बहार जे शेतकरी घेत आहेत तर त्यांच्यासाठी नियोजन आहे आणि त्याच माध्यमातून आपल्याला झाडांना पूर्णपणे खाद्य देणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडामध्ये विकनेसपणा किंवा झाडाला फ्लॉवरिंग काढायला अडचण किंवा त्याचबरोबर इतर कोणतीही डेफिशियन्सी आपल्या बगीच्यामध्ये दिसली नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला खताची मात्रा ही व्यवस्थित देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी झाला मुद्दा हा खताचा. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाणी किंवा पाऊस ज्या वेळेला येतो त्यावेळेला हे खताची मात्रा जी आहे तर ती द्यायची. म्हणजे आपल्याला असं वाटलं की पाऊस आला आणि पाऊस आल्याच्या नंतर सुद्धा आपण ही मात्रा देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला झाडं जर लवकर तानावर आलेली दिसली तर आपण खत टाकून आपल्या विहिरीचा असेल बोरचा असेल तर हे पाणी देऊ शकतो आणि त्यानुसार आपली खताची मात्रा सुद्धा त्या आधी पडणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, बघूया पाणी किंवा पाऊस आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोणती फवारणी करणं गरजेचं आहे. ही खताची मात्रा झाली, पाऊस आला तर ठीक गोष्ट आहे, नाही तर आपण घरचं पाणी देऊ शकतो, परंतु फवारणी कोणती घ्यायची. मित्रांनो, या ठिकाणी फवारणी करताना आपण 2-3 प्रकारे फवारणी या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच आपण या ठिकाणी झिंक प्लस बोरॉनची सुद्धा या ठिकाणी फवारणी करू शकतो. त्याचबरोबर कारण झिंक बोरॉनचं पहिलं कार्य समजून घेऊ. झिंकच्या माध्यमातून हार्मोन्स बॅलन्सिंग होतात. त्याचबरोबर बोरॉनचं कार्य आहे की काडीमध्ये गर्भधारणा तयार करायची आणि त्यानुसारच आपल्या ज्यावेळेस पाऊस झाल्यानंतर किमान 8 दिवसामध्ये आपल्याला झिंक बोरॉनची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही जर फवारणी तुम्ही केली नाही तर मित्रांनो आपण दुसरी फवारणी करू शकतो, ती म्हणजे या ठिकाणी बड बिल्डरची. मित्रांनो, त्याचबरोबर तिसरा ऑप्शन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. जर आपल्या झाडानं चांगल्यापैकी आगरी बाहेर काढली आणि आपल्याला असं वाटत असेल मधून फ्लॉवरिंग बाहेर येताना दिसत नाही, त्या आगरीमध्ये फ्लॉवरिंग नसेल तर आपण या ठिकाणी अजून एक तिसरी फवारणी घेऊ शकतो आणि ती म्हणजे या ठिकाणी जे देवी क्रॉपचं बूम फ्लॉवर येतं, तर बूम फ्लावरची सुद्धा या ठिकाणी फवारणी घेऊ शकतो.
बगीचा.
मित्रांनो, या तिन्हीपैकी एक कोणत्याही कंटेनची फवारणी घेऊन किंवा कोणत्याही औषधाची फवारणी जर आपण बगीचा फुल काढण्याच्या आधी किंवा थोडी थोडी आगरी बाहेर आल्यावर किंवा झिंक बोरॉनची फवारणी डोळा फुगवून झाल्याच्या नंतर किंवा बड बिल्डरची फवारणी डोळा फुगवून अवस्थेमध्ये, त्याचबरोबर बूम फ्लावरची फवारणी डोळा फुगवून अवस्थेपासून तर थोडी थोडी कुणी ज्या वेळेला बाहेर येते तर त्यामध्ये आपण घेऊ शकतो. बूम फ्लावरच्या माध्यमातून, नायट्रोबेन्झिमच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त फ्लावरिंग ही बाहेर निघू शकते आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी घेतोय. मित्रांनो, मध्येच अवकाळी पाऊस जर आला तर काय करायचं? आता हे सगळे मुद्दे झाले आपले की आपण व्यवस्थितरित्या सर्व शेड्यूल हँडल केलेले, परंतु यामध्येच जर अवकाळी पाऊस आला तर नेमकं आपली पोझिशन कशी असणार आहे, झाडं अर्धवट ताणावर असणार आहे, त्याच्यामध्येच अवकाळी पाऊस झाला, झाडं फुटायला अजून वेळ आहे किंवा झाडं ताणावर यायला अजून वेळ आहे, त्याच्यानंतर मात्र आपली पंचायत होऊन जाते. आणि या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने कार्य करता येईल जेणेकरून 15 मेच्या दरम्यान जर पाऊस आला तर नेमकं काय करायचं? तर या ठिकाणी मित्रांनो लिहोसिन, आपल्याला लिहोसिनची फवारणी घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. लिहोसिन प्लस 05234 या ठिकाणी या दोन्हीची फवारणी आपल्याला पाऊस आल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी ही फवारणी जाणं गरजेचं आहे, जेणेकरून कुणी निघणारे किंवा जी डोळा फुगवण अवस्था आहे तर ही थोडीशी स्लो पद्धतीनं होईल आणि त्याच माध्यमातून आपल्याला झाडाला थोडासा वेळ भेटेल, जेणेकरून जे झाड अन्नद्रव्य उचलतं आणि त्याच माध्यमातून जे गर्भधारणा होते किंवा फ्लॉवरिंगसाठी झाड तयार होत असतं तर त्याला थोडासा वेळ भेटेल आणि झाड आगारीवर न जाता थेट झाड या ठिकाणी फ्लॉवरिंग काढणार आणि त्याच्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, एका फवारणीमध्ये जर कव्हर नसेल होत तर या ठिकाणी फक्त दुसरा जो स्प्रे टाकायचा लिहोसिन आणि 05234 झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसरा स्प्रे आपण फक्त 05234 या ठिकाणी आणि प्लस याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूटन घेणं गरजेचं आहे. यापैकी आपण दोन्हीतून एक कोणताही स्प्रे टाकून जे अवकाळी पाऊस आहे तर त्या माध्यमातून तिथं आपण या ठिकाणी झाडांना थोडासा स्टॉप करू शकतो आणि नंतर झाडं हे फ्लावरिंग आपली बाहेर घेऊन 100% येणार. मित्रांनो, हे शेड्यूल जर पूर्ण तुम्ही हँडल केलं तर 100% या ठिकाणी आपल्याला या शेड्यूलचा फायदा होणार आणि आपली झाडं ही एकदम व्यवस्थितरित्या फुटणार आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तशी फ्लावरिंग आणि आपल्याला पाहिजे तसा माल आपण या माध्यमातून घेऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.